संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. डॉक्टर साहेब, आपली शहापूर तालुका डॉक्टर सेलच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे शरद पवार गटातून, काय सांगाल?
प्रथमतः सगळ्यांचे आभार आणि तालुका अध्यक्ष नंदू मोगरे, विद्याताई वेखंडे आणि आमचे आदरणीय खासदार आणि आमचे लाडके मामा यांचे पण शतशः आभार या संदर्भात, कारण त्यांनी तसा मी जुना कार्यकर्ताच आहे. बरेच जण पक्षाला सोडचिठ्ठी देऊन निघून गेले, तरी पण मी शक्य होईल तेवढं माझी उपस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करून जेवढं पक्षाचं काम करता येईल तेवढं केलेलं आहे आणि त्या माझ्या कार्याची दखल घेऊन आज मला तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. स्पेशली नंदू मोगरेजी आणि आपले बाळ्यामामा म्हात्रे आणि आपले जिल्हाध्यक्ष जे आहेत विद्याताई आणि जिल्हा समन्वयक जे आहेत संतोषजी शिंदे, आमचे जे मित्र आहेत, त्यांचेही आभार या संदर्भामध्ये.